तर सैफ अली खानवरती त्याच्या राहत्या घरामध्ये चाकू हल्ला झाल्याचं कळतंय. एका अज्ञात व्यक्तीनं हा चाकू हल्ला केल्याची माहिती मिळतेय. सैफ अली खानच्या मानेला 10 सेंटीमीटरची जखम झालेली आहे. सैफचा हात आणि पाठ याच्यावरती सुद्धा मोठा वार करण्यात आलाय. पाठीमध्ये धारदार शस्त्र खुपसल्याचं उघड झालेलं आहे. ऑपरेशन करून ते बाहेर काढावं लागलेलं आहे. आताची ही मोठी आणि तितकीच धक्कादायक गंभीर बातमी आपण बघतोय. सैफ अली खानवरती त्याच्या राहत्या घरी हल्ला झालाय. सैफच्या हातावरती आणि पाठीवरती मोठा वार झालेला आहे. पाठीमध्ये त्याच्या धारदार शस्त्र खुपसण्यात आलंय. सैफच्या मानेला 10 सेंटीमीटरची जखम सुद्धा झाली आहे. त्यामुळे संतप्त सवालच उपस्थित होतोय की मुंबई खरंच आता सुरक्षित राहिलेली आहे का? माहिती घेऊयात गणेश ठाकूर यांच्याकडून. गणेश.
खूप गंभीर दुखापत होती आणि हल्लाही खूप आपण म्हणू शकतो हा प्राणघातक होता, कारण यामध्ये ज्या शार्प ऑब्जेक्टनं सैफ अली खानवर हल्ला केला गेला त्यानं 10 सेंटीमीटरच्या डाव्या बाजूला त्यांच्या मानेच्या 10 सेंटीमीटरची एक जखम आहे आणि ती खूप डीप आहे.
हम्म
त्याला स्टिचेस करून त्याच्यावर उपचार केले गेले. हातालाही गंभीर दुखापत झालेली आहे, तिथेही त्यांना उपचार दिले गेले. पण जी गंभीर बाब होती यामध्ये ती होती ते शार्प ऑब्जेक्ट सैफ अली खान यांच्या पाठीत ते कोणीतरी पाठून वार केले होतं आणि पाठीत ते होतं. तर रात्री डॉक्टर्सच्या टीमला आणि एक्सपर्ट्सच्या टीमला बोलवून तातडीनं सर्जरी करावी लागली, कारण ते काढणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे कारण त्या जखमेमुळे किंवा त्या शार्प ऑब्जेक्ट त्यांच्या पाठीत घुसलं होतं, त्यामुळं त्यांना खूप ब्लड लॉस झाला होता आणि यामुळे त्या तातडीनं काढून आणि त्याला त्या ऑब्जेक्टमुळे किंवा त्या हल्ल्यामुळं त्यांच्या व्हायटल ऑर्गन्सला कोणताही नुकसान न व्हावं ही प्राथमिकता होती.
हम्म
आणि यामुळे काल रात्री त्यांच्यावरती सर्जरी केली गेली आणि सर्जरी करून ते ऑब्जेक्ट काढलं गेलं.
हम्म हम्म
मात्र आता ते आउट ऑफ डेंजर आहेत, ते सुरक्षित आहेत, त्यांच्यावर उपचार अजूनही सुरू आहेत, थोडेसे अनकॉन्शियस आहेत.
हम्म
एकदा शुद्धीवर आले त्याच्यानंतर पोलीस त्यांच्याकडनं स्टेटमेंट घेईल आणि घरच्यांकडूनही स्टेटमेंट घेतली जाते, कारण अनेक प्रश्न आहेत यामिनी या घटनेमध्ये, या प्रश्नांची उत्तरं पोलिसांनी अद्याप दिलेली नाहीत आणि मीडियासमोर आलेली नाही आहेत, पण ते भविष्यात येतील.
बरोबर.
एक म्हणजे
सुद्धा जवळपास 10